नमस्कार, स्वागत आहे tejuw w या यूट्यूब चॅनलवर. आज आपण chat katori करणार आहोत. या ठिकाणी मी या तयार करून घेतलेल्या कटोरी घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण मुगाची उसळ करून घेतलेली आहे, ती घालून घेणार आहोत. थोडीशी कांद्याची पात, यावर थोडासा चाट मसाला घालायचा आहे. यानंतर घट्ट दही, यामध्ये साखर घालून थोडं फेटून घेतलेलं आहे. यानंतर चिंच आणि खजूर याची चटणी केलेली आहे. अशी दाटसर चटणी करायची आहे. यावर थोडीशी डाळिंबाचे दाणे घालणार आहोत. थोडीशी बारीक शेव आणि पुन्हा एकदा यावर आपण दही घालणार आहोत. आणि अशा सोप्या सोप्या रेसिपींसाठी तुम्ही tejuw w या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. यावर आता आपण थोडंसं पुन्हा एकदा चिंचेची चटणी घालणार आहोत. चिंच आणि खजूर याची ही चटणी केलेली आहे. यावर पुन्हा एकदा आपण थोडीशी शेव घालणार आहोत. डाळिंबाचे दाणे, आणि यावर आता थोडीशी कांद्याची पात घालणार आहोत. आणि अशा प्रकारे आपली ही chat katori तयार होते. कशी अगदी तोंडाला पाणी सुटण्यासारखी दिसतीये ना? तर ही chat katori तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि tejuw w या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.